गोंद्या आला रे आला हे चाफेकर बंधूंचं वाक्य तुम्ही ऐकलंच असेल. दामोदर, बालकृष्ण आणि वासुदेव ही तीन भावंड कट्टर ब्रिटिश विरोधी. अठराशे शहाण्णव साली महाराष्ट्रात जेव्हा पहिली प्लेगची साथ पसरली तेव्हा ब्रिटिश अधिकारी वॉल्टर चार्ल्स रँडने ही साथ रोखण्यासाठी कित्येक वेळा अमानुष आणि क्रूर पद्धतीचा वापर केला होता. यामुळे रँड विरोधात जनतेच्या मनात प्रचंड असंतोष खदखदत होता. या छळाचा सूड घेण्यासाठी चाफेकर बंधूंनी रँडच्या हत्येचा कट रचला. बावीस जून अठराशे सत्त्याण्णव ची ती रात्र होती. व्हिक्टोरिया राणीच्या कोरोनेशनला साठ वर्ष पूर्ण झाल्याने पुण्यात गणेश खिंडीच्या गव्हर्नर बंगल्यावर एक कार्यक्रम होता. चाफेकर बंधू आणि त्यांचे सहकारी बंगल्याच्या फाटकाजवळ बंदूक आणि तलवार घेऊन लपून बसले होते. गव्हर्नरच्या बंगल्यातून रँडची गाडी बाहेर आली आणि दामोदर चाफेकरांनी गोंद्या आला रे आला अशी आरोळी ठोकली. लगेचच चाफेकर बंधू त्या गाडीत चढले आणि बंदुकीने रँडवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर रँडला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु तो मृत्युमुखी पडला होता. कित्येक नागरिकांच्या छळाला चाफेकर बंधूंनी वाचा फोडली होती. पुढे चाफेकर बंधू भूमिगत झाले, पण फितुरीमुळे इंग्रजांनी चाफेकर बंधूंना कैद केलं. पुढे अठराशे अठ्ठ्याण्णव साली दामोदर तर अठराशे नव्याण्णव साली बाळकृष्ण आणि वासुदेव चाफेकरांना फाशी देण्यात आली. चाफेकर बंधूंच्या या कार्याने कित्येक स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा मिळाली होती. त्यांच्या उठावाची दखल अगदी अमेरिका आणि ऑस्ट्रेलियातील वृत्तपत्रांनी देखील घेतली होती. चाफेकर बंधूंसारख्या कित्येक क्रांतिकारकांमुळे देशाला स्वातंत्र्य मिळाले होते. मात्र आज त्यांची नावे आणि त्यांचं कार्य इतिहासांच्या पानांमध्ये हरवलं गेलंय. जर तुम्हालाही असे क्रांतिकारक माहिती असतील तर त्यांचं नाव, कार्य आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच गोष्टी बघण्यासाठी फॉलो करा the better India Marathi पेजला.